दहा वाजायला सहा मिनिटं आहेत, त्याच्यामुळे मी सहा मिनिटातच बोलतो. त्या का दिलेला नियम जे आपण पाळला पाहिजे. आरक्षण ही संकल्पनाच धोक्यात आली अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण हे आत्ता धोक्यामध्ये नाही, पण विधानसभेनंतर धोक्यामध्ये अशी असणारी परिस्थिती आहे. आणि ते विधानसभेमध्ये याच्यासाठी म्हणतोय की मध्यंतरी सुप्रीम कोर्टामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती याचं आरक्षण थांबवण्यात आलं होतं. आणि थांबवण्यात येण्याचं कारण असं आहे की तिथे जनगणना झाली नव्हती आणि जनगणना झाल्या नसल्यामुळे तिथे ओबीसीची टक्केवारी किती आहे हीच माहिती नाही. आणि म्हणून आज तागायत तो निर्णय कायम आहे अशी असणारी परिस्थिती असं मी त्या ठिकाणी मानतो. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला स्थगिती मिळाली अशी परिस्थिती आहे.
नाही, राहू द्या.
शरद पवार एन सी पीचे नेते आहेत. मध्यंतरी त्यांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही दोनशे पंचवीस जागा निवडून आणू. नंतर दुरुस्त करण्यात आलं की आघाडीच्या दोनशे पंचवीस येतील, पण जे पोटात होतं ते बाहेर निघालं असं मी त्या ठिकाणी मानतो. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी तेच केलं,
सभा चालू आहे.
ओबीसीला जागा दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे, एकही उमेदवारी दिली नाही. उद्याच्या असणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस, त्याच्यानंतर
प्रकाश आबा.
उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर एन सी पी ज्यांनी त्या प्रमाणात ओबीसीला उमेदवारी दिली नाही, दहा बारा बारा दिल्या आणि तीच अवस्था बी जे पीने केली. काही ओबीसीचे आमदार निवडून येतील, पण जे सभागृहामध्ये जे राजकारण होणार आहे ते राजकारण ते थांबू शकतात का, अशी असणारी परिस्थिती आहे. खरा लढा हा लोकसभे हा विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आहे. आणि तो कसा आहे की ओबीसीची मागणी आहे, ओबीसीची मागणी आहे की जनगणना झाली झाली पाहिजे की जेणेकरून आमची संख्या किती आहे ते आम्हाला कळेल. याच याच ओबीसीच्या भूमिकेचा फायदा घेत त्या विधानसभेमध्ये ठराव केला जाईल की ओबीसीची मागणी आहे की जात गणना झाली पाहिजे आणि ती आम्ही असताना मान्य करतोय, त्याच्यासाठी एवढा एवढा बजेट आम्ही देतोय. आणि त्याच्याचबरोबर दुसरा ठराव होईल आणि तो म्हणजे की जनगणनेची माहिती येत नाही, टक्केवारी किती आहे ह्याची जाणीव नाही, तोपर्यंत हे सभागृह ओबीसीचं आरक्षण लागू करण्याला स्थगन देत आहे, स्थगिती देत आहे. स्थगन झालं, स्थगिती झाली, मग काय झालं? आरक्षण थांबलं. काही महाभाग बघतात की आम्ही कोर्टामध्ये जाऊ. मी त्यांना असताना म्हटलं की सभागृहाचं कामकाज जे आहे ते सभागृहाचं कामकाज जे आहे ते चालू शकत नाही किंवा कोर्टामध्ये तपासल्या जाऊ शकत नाही. शिबू सोरेनची असणारी केस आहे की त्यांनी पैसे घेतले, मतदान दिलं, सगळं सिद्ध झालं, सगळं झालं, कोर्ट म्हटलं आम्ही काहीच करू शकत नाही, कारण हा सगळा व्यवहार सभागृहात झालेला आहे आणि सभागृहाचा व्यवहार हा कोर्टाच्या कक्षेच्या बाहेर आहे आणि संविधानिक बंधन आहे की आम्ही त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही. उद्याचा हा जो ठराव आहे याला ओबीसी मंडळी थांबवणार कशी, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. माझं म्हणणं आहे की ओबीसीचा कार्यकर्ता काँग्रेसमध्ये आहे, बी जे पीमध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे, एन सी पीमध्ये आहे, त्यांनी त्याचा पक्ष सोडू नये, पण त्यांनी त्याच्या पक्षामध्ये लढलं पाहिजे की जो समझोता होईल, ज्या जागा त्या पक्षाला मिळतील त्याच्यापैकी पन्नास टक्के जागा ओबीसीला मिळाल्या पाहिजेत, उमेदवारी दिली पाहिजे.
ती दिली नाही तर या निवडणुकीपुरती त्या कार्यकर्त्यांनी फारकत घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. या निवडणुकीपुरती त्या ठरावाला विरोध करायचा, चाललेला गाडा रुकवायचा, आणि तो चाललेला गाडा रुकवायचा असेल तर आपली सुद्धा ताकद पाहिजे. आणि म्हणून आम्ही म्हणालो की किमान शंभर ओबीसीचे आमदार त्या विधानसभेमध्ये गेले पाहिजेत अशी असणारी परिस्थिती आहे, गेले पाहिजेत अशी असणारी परिस्थिती आहे. मराठा ओबीसीला मतदान देणार नाही, ओबीसी मराठ्याला मतदान देणार नाही, हे बरोबर आहे. पण त्याच्याच बरोबर आपण समोरच्याचं राजकारण सुद्धा बघितलं पाहिजे. समोरच्याचं राजकारण असं बघितलं तर ते मुस्लिम समाज आणि त्याच्याच बरोबर आरक्षणाच्या जागा याच्यावरती त्यांचा असणारा डोळा आहे. तो कशासाठी आहे की ज्यांनी निवडून आले त्याच्या बाजूने त्या ओबीसीना असणारा प्रयत्न करावा लागेल की हे जे मुस्लिम आमदार निवडून येतील आणि त्याच्याच बरोबर एस सी एस टीचे आमदार जे निवडून येतील ते ओबीसीच्या मतावरती निवडून आले पाहिजे, हे त्यांनी बघितलं पाहिजे. आणि ते त्यांनी बघितलं की ते मतदान आपल्या बाजूने करतील. तर ज्याच्या मताने निवडून आले त्याच्या मतावर ते त्यांना तसा काही प्रश्न नाही. आणि म्हणून दहा वाजले, मी इथेच थांबणार आहे. आपल्याला आवाहन करणार आहे की हा लढा मोठा आहे, हा लढा असताना मोठा आहे आणि हा लढा मोठा असल्यामुळे आपलं मन सुद्धा मोठं असलं पाहिजे. माझ्या समाजाच्या उमेदवाराला मिळाली नाही म्हणून मी कसं मतदान करू या भानगडीत पडायचं नाही. ओबीसीचे जे समूह आहेत त्या ओबीसीच्या समूहातला उमेदवार असेल तो आपला उमेदवार आहे. ओबीसीच्या समूहातला उमेदवार जो आहे तो आपला उमेदवार आहे, आपण त्याला मतदान दिलं पाहिजे, तरच ओबीसीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून जाईल. माझ्याच समाजाचा आला पाहिजे, भावना चांगली आहे, वाईट नाही, पण आला नाही तरी माझ्या बिरादरीतला आहे म्हणजे ओबीसी मधला आहे हे आपण त्या ठिकाणी समजलं पाहिजे आणि त्याला मतदान त्या ठिकाणी केलं पाहिजे. शेवटची गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगतो ती म्हणजे गावामध्ये वातावरण बिघडले हे मला येताना दिसते.
तेव्हा गावातलं वातावरण जे आहे किंवा ओबीसी सगळ्या एकत्र आलेला आहे, तो आता एक संघ विचार करतोय, हे आपल्याला दाखवण्याची गरज आहे. की आरक्षण बचाव यात्रा सात तारखेला संपते, औरंगाबादमध्ये त्याचा असणारा जाहीर सभेमध्ये रूपांतर होणार आहे. सात तारीख ही महत्वाची आहे. सात तारखेला विश्वनाथ प्रताप सिंगाने आरक्षणाची घोषणा केली अशी असणारी परिस्थिती आहे. सात तारखे सात ऑगस्टला त्यांनी घोषणा घेतली आणि त्याच दिवशी आपण असताना औरंगाबादला या यात्रेचं जाहीर रूपांतर साजरं करतोय. मी सर्व ओबीसीना आवाहन करणार आहे, बिघडलेल्या गावाचं वातावरण आपल्याला पुन्हा पूर्वरहित करायचं असेल तर ओबीसी संघटित झालाय हे दाखवणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. लाखाच्या संख्येमध्ये ओबीसी उपस्थित राहिला, लाखाच्या संख्येने असताना ओबीसी उपस्थित राहिला तर आम्ही एकत्र झालो हा संदेश जातो. आणि मी नेहमी म्हणत असतो, हिंदी शब्द भीड आहे, भीड भीड दिसली तर आपण काय करतो, थोडंसं घाबरतो, पळून जातो. तसं ही सभेची भीड सुद्धा आपली एक भाषा बोलते आणि ती भाषा शांतता आणू शकते अशी परिस्थिती आहे. दबावाचं तंत्र जे आहे ते निसटून जाऊ शकतं, संपू शकतं. आणि म्हणून सर्व ओबीसीने सात ऑगस्टला औरंगाबादला, आता रस्ते फार चांगले झाले, दोन तासात जाता येतं आणि दोन तासात येता येतं, तेव्हा आपण सगळेजण या सात तारखेच्या सांगता रॅलीला उपस्थित राहावं, पोचावं आणि आम्ही एक संघ झालो आणि शंभर खा शंभर आमदार या विधानसभेमध्ये पाठवणार हे आपण त्या सभेमध्ये सांगाल अशी अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा.
वंचित बहुजन आघाडीचा उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो.